नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आपली कला ही अद्वैतच्या प्रेमात पडलेली आहे. अद्वैतसोबत डान्स केल्याने ती खूप खुश झालेली असते. अद्वैतचा सहवास तिला मिळालेला असतो व तिला अद्वैतचा सहवास अजून खूप हवा हवा असा असतो. या सर्व सुखांनी ती सुखावून गेलेली असते. तिला सतत अद्वैतची आठवण येत असते. डान्स करत असताना तिचं मंगळसूत्र त्याच्या बटनमध्ये अडकलेलं असतं व ते अलगदपणे दोघांनीही सोडवून घेतलेलं असतं. ती हेच घडलेले सर्व प्रसंग ह्यांचा ती आनंद घेत असते आणि सुखद धक्का देऊन जात असतात हे सर्व प्रसंग. ती अद्वैतच्या प्रेमात पडलेली असते मित्रांनो, तेव्हा ती इतकी स्वतःशी खुश होऊन हसत असते, तेव्हा तिचा चेहरा आरशामध्ये बघत असते. इकडे संगीताने काजलची पत्रिका गुरुजींना दाखवलेली असतात. गुरुजी काजलच्या पत्रिकेमध्ये कोणताही दोष नाही असं सांगतात. ती मोठ्या घरामध्ये जाणार आहे असंही सांगतात. परंतु जेव्हा कलाची पत्रिका चेक करतात तेव्हा गुरुजींना धक्का बसतो. गुरुजी म्हणतात, अरे बापरे. संगीताही खूप घाबरलेली असते. गुरुजी म्हणतात, हे बघा संगीता वहिनी, काजलच्या बाबतीत काही नाही, परंतु कलाच्या बाबतीमध्ये खूप मोठं संकट तिच्यावरती येणार आहे. तिच्या संसारावरती संकटाची चाहूल लागलेली आहे. संगीताला आता गुरुजींचं हे बोलणं ऐकून खूप टेन्शन आलेलं असतं. संगीता म्हणते की अरे देवा, म्हणजे माझ्या काजलच्या पत्रिकेमुळे थोडासा दिलासा मला मिळाला होता, परंतु आता हे देवा, या कलाचं काय करायचं? कला तर म्हटली होती की सरोज मॅडमला त्यांच्या दोघांचं नातं पसंत नाही आहे आणि कलावरती माझ्या अजून कोणतं टेन्शन येणार आहे.